kudal लक्ष्मीवाडी येथील वक्रतुंड संकुल येथे माघी गणेश जयंती उत्सव अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी श्रींची विधिवत पूजा करण्यात आली. दुपारी महाआरती आणि भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. kudal malvanचे लोकप्रिय आमदार वैभव नाईक यांनी देखील श्रींचं दर्शन घेतलं.
इदं फलं मया देवस्थापितं पुरतस्तवस्तेन मे जनन्य तस्मात् सफलाश्च मनोरथाः. जय देवा महाराजा. नाईक साहेब आमदार दर्शनासाठी श्रीफळ घेऊन आलेले आहेत, मान्य करून घ्या, त्यांची सेवा पूर्ण करून घ्या, त्यांना आरोग्यवंत करा, आयुष्यवंत करा, त्यांना सर्व कार्यात यश मिळवून दे. तसंच त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण करून त्यांच्याकडून अशीच यथासेवा चाकरी करून घ्या. देवा महाराजा मनोरथा सफला संतु, आयुष्यमस्तु, आरोग्यम अस्तु.
सायंकाळी कट्टा येथील बुवा अंकिता गावडे यांचं भजन,
थुई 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 मोर नाचे. मोराच्या तालावर बाप्पा नाचे. ताड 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 ताशा वाजे. तड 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 ताशा वाजे. ताशांच्या तालावर बाप्पा नाचे.
आणि रत्नागिरी येथील अमृता नवाथे यांचं सुश्राव्य कीर्तन सादर करण्यात आलं.
लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्द माधवम्. मंदार बिल्वे बकुले सुवासी माला पवित्र वाह शंकरासी काशीपुरी भैरव विश्वतारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं. आणि असं म्हटल्याच्या नंतर ती ऋषींची पत्नी होती हो, तिला अपमान सहन नाही झाला. काही केलं राजा ऐकायला तयार नाही, तिला तो भोग द्यायला तयार नाही आणि अपमान झाला हो म्हटल्यावरती तिनं त्याला शाप दिला. काय शाप दिला? हा अपमानिलेस तू मजला.
रात्रीच्या वेळी महिलांच्या फुगड्या, मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि सत्काराचा कार्यक्रम संपन्न झाला.
गौरीमध्ये गवर बाई मंगळा गौर, गौरीमध्ये गवर बाई मंगळा गौर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चल ग बाई खेळूया मंगळा गौर, खेळूया मंगळा गौर खेळूया. गौराईचा खेळ बाई आनंदाने नाचू गाऊ आनंदाने खेळूया. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया.
चला ग सख्यांनो, फुगड्यांचे उखाणे घेऊ, फुगड्या सुरू करू, फक्त ठेका.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. दंड फुगडी. सोन्याचा सारा मोत्यांनी भरा फुगड्या खेळायला प्रारंभ कर. सोन्याचा सारा मोत्याने भरा फुगड्या खेळायला प्रारंभ कर. मामाने दिली सोन्याची बुगडी, तुझी आणि माझी पहिलीच फुगडी. मामाने दिली सोन्याची बुगडी, तुझी आणि माझी पहिलीच फुगडी. दोन हाताची फुगडी. आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या जोडीच्या, हातात पाटल्या तोडीच्या तोडीच्या. आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या जोडीच्या, हातात पाटल्या तोडीच्या तोडीच्या. त्रिफुला. आंबाड्याची भाजी आंबली कशी आंबली कशी, माझी मैत्रीण दमली कशी दमली कशी. आंबाड्याच्या भाजी आंबली कशी आंबली कशी, माझी मैत्रीण दमली कशी दमली कशी. चौफुला. खारबाई खार लोणच्याचा खार, माझ्याशी फुगडी खेळते नाजूक नार नाजूक नार. खारबाई खार लोणच्याचा खार, माझ्याशी फुगडी खेळते नाजूक नार नाजूक नार. फुलपाखरू. पळीते बघा हो सासूबाई सुनांचे खेळ सुनांचे खेळ. कोंबडा. मसाला तिखट मीठ मसाला, दांडग्या सासूला सून कशाला सून कशाला. तिखट मीठ मसाला, दांडग्या सासूला सून कशाला सून कशाला. जर मोर अरंड्यावर करंडा करंड्यावर मोर, माझ्याशी फुगडी खेळते चंद्राची कोर चंद्राची कोर. मजली माडी माझ्याशी फुगडी खेळते माझ्याहून जाडी बाई माझ्याहून जाडी. माडी तमाडी तीन मजली माडी, माझ्याशी फुगडी खेळते माझ्याहून जाडी. चांदीच्या ताटात सोन्याचा गोप सोन्याचा गोप. वा वा मस्त मस्त मस्त. खुर्ची का मिरची, आई बोलावते आई बोलावते.
खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, अहो बोलावतात, अहो बोलावतात. खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची. गोपिनू की गोपिन बिनू, आजच्या रात्री गोपिनू, गरे खा गरे पोटाला बरे, न खाई त्याची म्हातारी मरे, म्हातारी मरे. गोपिनू की गोपिन बिनू, गोपिनू की गोपिन बिनू. बटतोडे घालून आम्ही नटूश, नटूश बाणबाई पटूश, साडी वाटी घालून आम्ही नटूश, अटूश नटूश अटूश नटूश अटूश. बाई चंदनी लाट्या मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, बाई सारंगी पेट्या. साजणी तू बाई साजणी तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. साजणी तू बाई साजणी तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या. गळतो कोकणचा राजा बाई झिम्मा खेळतो, झिम्मा खेळतो. दिन पोरी दिन पिंपळाचा दूध गेला फुटून पोरी आल्या उठून. दुसरा पाट सोन्याचा भाऊ माझा पाण्याचा, हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला. जाईच्या कळ्या या दहा ग, आमची फुगडी पहा ग. सुपाला घागरी हे सुप पुण्या ग नगरीच, हे सुप कुडाळ नगरीच. सुप सुप सुपला सुपाला घागरी, सुप सुप सुपला सुपाला घागरी, हे सुप कुडाळ नगरीच. वाजू दे हिरव्या रानात रानात गवर माझी नाचू दे, घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. हिरव्या रानात रानात गवर माझी.
या दिवशी मोठ्या संख्येनं भाविक भक्तगण उपस्थित होते. अशा प्रकारे हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.